नमस्कार मंडळी, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये आज आपण इथे पितृपक्ष विशेष अशी तांदळाची खीर केलेली आहे. अतिशय दाटसर अशी ही खीर तयार होते आणि कुकरमध्ये आपण ही खीर करणार असल्यामुळे अगदी दहा मिनिटात खीर तयार होते. आपल्याला तांदूळ भिजवायची आवश्यकता नाही किंवा मिक्सरमध्ये बारीक करून घेण्याची आवश्यकता नाही. फक्त दहा मिनिटात रबडीसारखी अशी दाटसर तांदळाची खीर तयार होते. लगेच सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी पाव कप होईल एवढे तांदूळ घेतलेले आहेत. इथे मी इंद्रायणी कणी तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही इथे वा बारीक तांदूळ किंवा वासाचा तांदूळ घेऊ शकता. मेजरिंग कपने इथे पाव कपाला एक चमचा कमी होईल एवढे मी तांदूळ घेतलेले आहेत. वाटीच्या मापाने तुम्ही बघाल तर एक पाव वाटी इथे होतील तांदूळ. या प्रकारे एवढे तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही इथे बासमती तांदूळ सोडून कोणताही तांदूळ घेऊ शकता. त्यानंतर इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. काजू, बदाम, पिस्ते आणि चारोळी घेतलेली आहेत. आणि सगळ्यात अगोदर इथे कुकरमध्ये मी दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तुपामध्ये आपल्याला हे सगळे ड्रायफ्रूट्स हलकेसे सोनेरी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. सगळ्यात अगोदर याच्यामध्ये बदाम घातले, पिस्ते घातलेत, काजू घेतलेले आहेत आणि त्यानंतर चारोळी घे सगळे एकदमच मी घातलेले आहेत ड्रायफ्रूट्स आणि सगळे हे तुपावरती छान परतून घेते. हलकासा सोनेरी कलर आला की ते क्रंची असे होतात आणि तोंडामध्ये खिरीत आले की खूप चवीला चांगले लागतात. तळून आपले इथे झालेले आहेत ड्रायफ्रूट्स, काढून घेऊया. तुम्ही इथे कोणत्याही प्रकारचे ड्रायफ्रूट्स वापरू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता किंवा स्किपसुद्धा करू शकता. आता आपण जे तांदूळ घेतलेले आहेत ते मी एका वाटीमध्ये काढून घेते आणि हे तांदूळ आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आपण इथे तांदूळ कोणत्याही प्रकारे भिजवलेले नाही आहेत, धुवून लगेचच याची खीर तयार करणार आहोत. स्वच्छ धुतलेले तांदूळ, यातलं पाणी सगळं काढून घेतलेलं आहे. आणि आता आपण कुकरमध्ये जेवढं तूप उरलेलं आहे त्या तुपामध्येच मी इथे तीन लवंगा घातलेल्या आहेत. लवंग तुपामध्ये चांगली जराशी परतून घ्यायची. आता इथे लवंग परतून झालेली आहे. त्यानंतर आपण जो धुवून ठेवलेला तांदूळ आहे ना तो सगळा ह्याच्यामध्ये लगेच घालायचा आहे. तांदूळ तुपावरती आपल्याला हलकासा परतून घ्यायचा आहे. तांदूळ तुपामध्ये परतवला ना की त्याचा फ्लेवर खूप छान येतो. आपण इथे कणी घेतलेली आहे, कणी तांदूळ आहे त्याच्यामुळे हा अगदी बारीकच आहे. एखाद दोन मिनिट मी हा तुपावरती चांगला तांदूळ परतून घेतलेला आहे. खिरीला ह्याच्यामुळे चव चांगली येते. त्यामध्ये मी एक वाटी इथे साईसकट दूध घेतलेलं आहे आणि दूध कुकरमध्ये घातलेलं आहे. तुम्ही इथं पाणीसुद्धा वापरू शकता, पण दुधामुळे काय येतं, एक मस्त असं छान टेक्स्चर येतं, त्यामुळे आपली ही खीर अगदी दाटसर छान होते. कुकरचं झाकण लावायचं आणि इथे तीन शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत. इथे तर कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत, आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता व्यवस्थित असा भात मी इथे हा शिजवून घेतलेला आहे आणि हा कणीदारच झालेला आहे, कारण आपण खूप याच्यामध्ये दुधाचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे व्यवस्थित आता हा शिजलेला आहे. पुन्हा इथे गॅस आता चालू केला आहे आणि याच्यामध्ये अर्धा लिटर दूध घातलेलं आहे. दूध घालायचं आहे आणि त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्या कुठेही आपल्या तांदळाच्या म्हणजे भाताच्या गाठी तयार होत नाही. गॅसची फ्लेम आता मीडियम ठेवायची आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला हे उकळत ठेवायचं आहे, म्हणजे दूध आटतं. त्यानंतर ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स तळलेले घालायचे आहेत. थोडेसे मी गार्निशिंगसाठी ठेवलेले आहेत आणि पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं. आता हे सतत हलवतच राहायचं, म्हणजे दूध खाली तळाला लागत नाही आणि व्यवस्थित आटलं जातं. थोडं दूध ह्याच्यामध्ये आटल्यानंतर खिरीला चव खूप चांगली येते. आपण साईसकट इथे दूध घेतलेलं आहे, त्यामुळे टेस्ट खूप चांगली येते. पुन्हा मी हे एक दोन ते तीन मिनटं चांगलं हे ढवळून घेतलेलं आहे आणि दूध जरा अजून आटवून घेतलेलं आहे. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी साखर घातलेली आहे. मी इथे पाववाटी होईल एवढी साखर घातलेली आहे. एक चार ते पाच चमचे याच्यामध्ये साखर घातलेली आहे. गोड तुम्हाला किती आवडतं त्यानुसार इथे तुम्ही सा साखर कमी जास्त करू शकता. आता जेव्हा ही दू दूध चांगलं आटलं गेलं आहे त्यानंतरच साखर घालायची, म्हणजे पातळसर अशी खीर होत नाही, दाटसर अशी होते शेवटला साखर घातल्यामुळे. पुन्हा हे मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता हलकीशी ही अगदी दाटसर अशी झालेली आहे खीर. दूध चांगलं इथे आटलं गेलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी केशर घालते आहे, जेणेकरून आपल्या ह्या खिरीला मस्त असा कलर पण येईल आणि चव पण येईल. केशरच्या काड्या इथे मी घातलेल्या आहेत, ऑप्शनल आहेत, त्यामुळे खिरीला एक प्रकारचा मस्त असा रंग येतो. तुम्ही बघू शकता आता व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. मस्त असा आपला कलर पण आला आहे खिरीला छानपैकी. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक पाव चमचा होईल एवढी वेलची पावडर घालायची. सगळ्यात शेवटला वेलची पावडर घालायची, त्याच्यामुळे खिरीला मस्त असा स्वाद येतो. आणि वेलचीचा वास अगोदर जर घातलं तर उकळल्यानंतर वास उडतो, शेवटला घात घातली तर मस्त असा खिरीला वास राहतो. मस्त अशी दाटसर आपली ही खीर तयार झालेली आहे. आत्ता जरी ही पातळ वाटत असली तरी जशी थंड होईल ना तेव्हा एकदम दाटसर अशी होते, छान लागते आणि अगदी झटपट दहा मिनिटात ही खीर तयार झालेली आहे. फारसा वेळ अजिबात लागत नाही. तुम्ही बघू शकता मस्त अशी ही दाटसर आपली इथे खीर तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, Subscribe करा. पितृपक्षात नक्की ही रेसिपी करून बघा. धन्यवाद.